तर काही तिथं लय बेकार म्हणजे मूज बेकार गर्दी आहे, तुम्ही बघू शकता हे बघा.
आ रुगे, तू असं नको रे, असं का करतो रे राजा तू? राजा तू असं का करतो रे?
तर गाईज आता मी चिकन फ्राय घ्यायला आलेलो आहे आणि ते तुम्ही बघू शकता बघा सिल्वर मॅन इथे चिकन घ्यायला आलेला आहे, मी पण घेतो. तर hello guys, welcome to my new blog. तर मी आता चाललो आहे दिघाशीला. तर दिघाशीला यात्रा पण असते आणि त्यांच्या गाव दिघाशीच्या गावदेवीचा सोहळा पण असतो. तर तिथं मी आता चाललो आहे. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत मी तुम्हाला सर्व दाखवणार. तर चला आता आपण जाऊया. मी मस्तपैकी मी तयारी करतोय आणि मग आपण जाऊया. चला. तर काहीच आता दिघाशीला पोहोचलेलो आहे आणि ते तुम्ही बघू शकता बघा इथे गर्दी पण खूप आहे. इकडे तुम्ही बघू शकता बघा इथे चिकनच्या कशा मांड्या असे चिपकवून ठेवलेल्या आहे. तर काही तिथं लय बेकार म्हणजे मूज बेकार गर्दी आहे, तुम्ही बघू शकता बघा. तर भावांनो आता आम्ही इथे पाळणे ना तिथे एंटर केलेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बरंच कुठलं कुठलं पाळणे आहेत, पण आकाश पाळणा जरा बारीक आहे, पण जाऊ दे आता विषय नॉट.
काय करतो घरी? एकटा होतो तर इथं आलोय. तर इथे बघा मला इथं रग्या भेटलेला आहे. ह्यो इकडे इकडे बघ रे, इकडे बघ, ह्यो संगती भेटलेले आहे. अजून एक इथं पोरं आहे, अजून तीन चार जण आहे. ते तिकडे गेला तर उसाडाला. येताना मी एकटाच होतो. हे बघा
इथं रुग्या आहे, पियुष आहे, ब्लॉग बनवतो.
हा ए ऋग्वेद बाबू, ए ऋग्वेद बाबू, तू इकडे बसतो का आता? चल ना तुला रिक्षात बसवतो बाला. ए ऋग्वेद बाला, अरे ऋग्वेद बाला, हा ऋग्वेद तू असं नको रे, असं का करतो रे राजा तू? राजा तू असं का करतो रे? ऋग्वेद बाला, ए ऋग्वेद बाला, याच्यात बसतो का तू?
दीप कुठे गेला? दीप
करे गेला कुठे लगेच?
खरं ऋग्वेदला सांगतोय, ऋग्वेदच्या लायकीची इथे आहेत काय काय साधना.
तर गाईज इथे तुम्ही बघू शकता, हे बघा इथे सोंग आहेत आणि इथे गणपती देवाचं पण एक सोंग आहे तिथं आणि तुम्ही बघू. तर गाईज आता सोंगा बघून आलेलो आहे आणि आता आम्ही चाललो दुसऱ्या जागेवर. तर आता बघूया काय काय आम्हाला बघायला भेटतंय. तर जे जे बघायला भेटत ते पण तुम्हाला दाखवू आम्ही.
तर काय आता फिरून फिरून हातपाय आखे दुखायला लागलेले आहेत. तर आता मी काय काय घाला आलोय ते बघू शकता. इकडे आखेकडे स्टॉल लागलेले आहे. तिथं काय कसलं कसलं इथं तुम्ही बघू शकता. हे बघा आखेकडे स्टॉल लागलेले आहे तिथे. तर काय इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही बघू शकता. आता हे मंचुरियन घेतलेले खायला आम्ही.
तर गाईज आता मी आम्ही आलो बदाम शेक खायला. तर बदाम शेक घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, हे बघा. तर गाईज आता मी चिकन फ्राय घ्यायला आलेलो आहे आणि ते तुम्ही बघू शकता, बघा सिल्वर मॅन इथे चिकन घ्यायला आलेला आहे, मी पण घेतो. तर गाईज आता मी दिघाशीवरून आलेलो आहे आणि रात्रीचे दीड पा दीड वाजलेले आहेत आणि आता मी आलो आहे. तर आता झोप पण खूप आली. तर आता मी ब्लॉग हा इथे एंड करतोय. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.